नमस्कार, VM food या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मिक्स व्हेज कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग मिक्स व्हेजसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघून घेणार आहोत. इथे मी हिरवे मटार घेतलेले आहे. आता मार्केटमध्ये एकदम चांगले मटार येत आहे, ताजे ताजे मटार घेतलेले आहे अर्धी पाऊण वाटी. इथे मी 100 ते 150 ग्राम पनीर घेतलं आहे. याचे हवे तशा आकारामध्ये तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. एक बटाटा घेतला आहे, तो पण चिरून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊन पुन्हा पाण्यात ठेवलेला आहे, काळा पडू नये. इथे मी एक वाटीभर गोबी घेतलेली आहे, फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धा टोमॅटो आहे, एक शिमला मिरची इथे मी मोठ्या आकाराची अशी कट करून घेतलेली आहे. एक छोटी वाटी काजू घेतलेला आहे, मी भिजवून घेतलेला आहे इथे काजू 1 तास अगोदर. इथे 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे. 2 मोठे टोमॅटो मी इथे कट करून घेतलेले आहे. पनीरचा तुकडा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. हळद, तिखट, जिरं, किचन किंग मसाला आणि हिंग आणि तेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आपल्याला मिक्स व्हेजच्या ग्रेव्हीसाठी जो मसाला तयार करायचा आहे तो मसाला कसा करून घ्यायचा ते आपण बघणार आहोत. आता इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये मसाला भाजून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये जिरे, 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरं छान फुललं, इथे तुम्ही बघू शकता जिरं छान फुललेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण उभा चिरलेला जो कांदा आहे तो घालून घेणार आहोत. याला छान मऊ होतपर्यंत थोडं परतून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान परतला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे लसण आणि आलं घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. यालाही थोडंसं परतून घेणार आहोत एक अर्धा मिनटं. नंतर याच्यामध्ये आपण हे जे काजू घेतलेले आहे ते काजू पण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण जो टोमॅटो घेतलेला आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सगळं मिक्स करायचं आपल्याला.
टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून आपण याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकत आहोत, जेणेकरून आपलं टोमॅटो जे आहे ते लवकर सॉफ्ट होईल. आता आपण 1-2 मिनटं हे छान परतून घेणार आहोत. इथे आपले टोमॅटो पण छान मऊ होत आले, पण पूर्णपणे अजून सॉफ्ट व्हायचे आहे. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये आता थोडं पाणी घालून घेणार आहोत. एक वाटीभर पाणी, छोट्या वाटीने वाटीभर पाणी घालून घेतलं आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं छान याला शिजू देणार आहोत. आता आपण चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकता छान असं आपलं टोमॅटो कांदा सगळं सॉफ्ट झालेलं आहे, पाणी पूर्णपणे हे झालेलं आहे. हे बघू शकता, इथे दाबून दाखवते मी तुम्हाला, पूर्णपणे सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एका प्लेटमध्ये हे सगळं काढून गार करून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं आहे. आता याला थंड होऊ देऊन आपण मिक्सरला याची छान फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं हे मिश्रण गार होत आहे तोपर्यंत आपण ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत तेलातून. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलं आहे, ज्या पॅनमध्ये मी मसाला भाजलेला होता, फ्राय केला होता, त्यामध्येच आपण आता 2 ते 3 चमच तेल घालून घेणार आहोत, कारण आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तेल आता गरम होत आहे. तेल गरम झालं का आपण बघणार आहोत. नाही, आपलं तेल इथं आता गरम झालेलं आहे छान. आता आपण याच्यामध्ये हे जे फ्लॉवर घेतलेलं आहे, मी स्वच्छ धुवून फ्लॉवर घेतलेला आहे. आता याला थोडंसं सोनेरी रंगावर आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान आपली गोबी जी आहे अशी गोल्डन कलरवर फ्राय झालेली आहे. आपल्याला एवढीच फ्राय करायची आहे, याच्यापेक्षा जास्त फ्राय नाही करायची. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. छान तेल हे करून आपल्याला काढून घ्यायची आहे. गोबी आता आपण काढून घेतलेली आहे. आपण हा बटाटा जो घेतला आहे आता तो बटाटा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
मी एक मोठा बटाटा इथे छान सोलून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आता याला पण आपल्याला छान गोल्डन कलर येतपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला बटाटा पण छान असा फ्राय होत आहे. आता आपण या बटाट्यातच ही जी शिमला मिरची घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत. बटाट्यामध्येच आपल्याला शिमला मिरची छान परतून घ्यायची आहे. आता हे 2 मिनिटं आणखी शिमला मिरची थोडी फ्राय होतपर्यंत, मऊ पडतपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता इथे जे आपलं मिश्रण तयार केलेलं आहे ते सुद्धा गार झालेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मी हे जे पनीर घेतलेलं आहे ते सुद्धा मी ह्या ग्रेव्हीच्या याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे सगळं आपण आता छान बारीक वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपली शिमला मिरची पण छान अशी सॉफ्ट झालेली आहे. खूप जास्त नाही शिमला मिरचीला आपल्याला फ्राय करायचं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याला सर्व हे काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच तेलामध्ये पुन्हा जे पनीर आपण घेतलेलं आहे ते सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. इथे मी जे हे पनीर घेतलेलं आहे ते सुद्धा मी आता ह्याच तेलामध्ये थोडं फ्राय करून घेणार आहे. थोडं गॅसचा पावर वाढवून तेल थोडं गरम करून घेणार आहे. गॅस मिडियम केलेला आहे. आता हे पनीरसुद्धा याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याला हे पनीरसुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं पनीर पण छान फ्राय झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि हे पनीरसुद्धा आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व पनीर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पनीर आपलं काढून झालेलं आहे. आता आपण एक दुसरी कढई ठेवून त्याच्यामध्ये आपल्या भाजीला फोडणी घालणार आहोत.
इथे मी कढई ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये मी भाज्या फ्राय केल्या होत्या तेच तेल मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चिमूटभर जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले. इथे मी अर्धा चमचा हळद तेलामध्ये घालून घेतली आहे. हळद छान मिक्स झाली की आपण तिखट घालून घेणार आहोत. मिरची पावडर याच्यामध्ये तुमच्या आवडीने कमी जास्त तुम्ही जसं खात असाल त्या पद्धतीने मिरची पावडर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मिरची पावडर छान तेलामध्ये फ्राय झाली की आपण हे वाटण तयार केलं होतं, जे आपण वाटण बनवलं ते ह्या पद्धतीने छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते वाटण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मसाला माहिती आहे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत हे जो मसाला आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. आपलं सगळा मसाला जो आहे आपला तो आपण पहिलेच परतून घेतला होता, त्याच्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. थोडं तेल सुटेपर्यंत फक्त आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला 2 मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि 1 मिनटं छान परतू देणार आहोत. 1 मिनटं झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं तेल याच्यातून रिलीज झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे हे मटार घेतले होते, आपण याला फ्राय नाही केलेलं, मटार याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मटार टाकून घेतले. मी हा जो अर्धा टोमॅटो आहे चिरून घेतलेला तो सुद्धा आपण याच्यातच घालून घेणार आहोत. आणि आता आपण ज्या फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्यासुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला फ्राय केलेल्या भाज्या, पनीर आपण सगळं याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही या भाज्या तुमच्या आवडीने घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये पत्ताकोबी, गाजर तुमच्या आवडीने भाज्या याच्यामध्ये तुम्ही आणखी ॲड करू शकता. आता हे आपल्याला आणखी 1 मिनटं असंच ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. आपण झाकण ठेवून याला 1 मिनटं परतून घेणार आहोत.
इथे आता आपण झाकण ठेवू. 2 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. आता छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला भाजीमध्ये जेवढं पाणी पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्हाला रसा करायचा, पातळ घट्ट भाजी जशी करायची आहे, ही भाजी जास्तीत जास्त ग्रेव्हीतलीच खूप छान लागते. त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने पाणी घाला. ग्रेव्हीतली भाजी केली तर आणखी जास्त टेस्टी लागेल. मी याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे, कारण आपण जे मटार वगैरे टाकलेले आहे ते शिजायला पण आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. गरम पाणी घालायचं आहे भाजीमध्ये. गरम पाणी घातलं तर भाजीची चव आणि रंग खूप छान येतो भाजीला, त्याच्यामुळे गार पाणी भाजीमध्ये घालू नका. याच्यामध्ये छान आता आपण हा जो किचन किंग मसाला घेतला होता तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि मीठ तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीवर मीठ कमी जास्त करू शकता. आपल्याला एवढं मीठ पुरेसं आहे. इथे मी 1-1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आधी पण मी मीठ घातलेलं होतं मसाला जेव्हा आपण वाटण करत होतो, मसाला फ्राय करताना, तेव्हासुद्धा मीठ घातलेलं आहे. त्याच्या हिशोबाने आपल्याला, मला थोडं पाणी कमी वाटत आहे तर मी थोडं आणखी पाणी घालून घेत आहे. आता आपण याला छान शिजू देणार आहोत भाजीला. एक 5 ते 7 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आपल्याला. झाकण ठेवून छान भाजी वाफ काढून घ्यायची. इथे आता 5 ते 7 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी, रंग आणि आपली भाजीला टेक्स्चर आलेला आहे. आता मी इथे थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आता ही भाजी आपण बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण मिक्स व्हेज तयार केलेली आहे. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. छान तरी आलेली आहे भाजीला. छान अशी ग्रेव्हीतली भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.